श्री स्वामी समर्थ.
नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनेल neeta easy silaiमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण नऊ ते एक वर्षाच्या मुलीला बसेल अशा पद्धतीचे परकर आणि पोलके कटिंग करणार आहोत. तसेच शिलाई देखील याची मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आता आपण व्हिडिओ पाहूया.
तर इथे पहा, असे आपण दोन प्रकारचे वेगवेगळे कापड घेतलेलं आहे. एक केशरी कलरचं आहे, ते सिल्कमध्ये आहे आणि जे चॉकलेटी कलरचं तुम्हाला दिसतं आहे ब्राऊन कलरचं, ते खण साडीमध्ये आहे. तर त्या खण साडीच्या कापडाचा आपण स्कर्ट परकर तर, तर त्या खण साडीच्या कापडाचा आपण परकर करणार आहोत आणि ह्या केशरी कलरच्या कापडाचा आपण ब्लाऊज करणार आहोत, म्हणजे पोलकं करणार आहोत. तर मी ते डब्बल घडी टाकून घेतलेली आहे, तशीच आणखीन एक चोबल घडीसुद्धा टाकलेली आहे. आता इथे आपण ब्लाऊजची मापे टाकूया. तर घडीकडच्या बाजूवरती आपण उंचीचे माप टाकणार आहोत. तर उंची इथे मी आठ इंच घेतलेली आहे. तर लहान मुलीसाठी ब्लाऊज आहे, त्यामुळे शोल्डर इथे आपण चार ते सव्वा चार इंच घेऊ शकतो. तर मी इथे चार इंच घेतलेला आहे आणि मा तसेच मुंडा देखील मी चार इंचच घेतलेला आहे. तर इथे देखील चार इंच माप आहे का ते पाहून घेऊया आणि इथे एक मार्किंग करून घेऊया. तसेच आपण मुंड्याची लाईन देखील आखून घ्यायची आहे. तर जितकी घडी आहे तितकंच तुम्ही जितकी घडी आहे तितकीच तुम्ही छाती घेऊ शकता. पण इथे आपलं कापड थोडं मोठं आहे, त्यामुळे घडी थोडी मोठी झालेली आहे, त्यामुळे मी छाती सव्वीस इंच घेणार आहे. वीसचा चौथा भाग हा पाच इंच होतो, त्यामध्ये मार्जिनसाठी दोन ते अडीच इंच तुम्ही एक्स्ट्रा घेऊ शकता, जेणेकरून पुढे जाऊन थोडंसं उसवता आलं, थोडंसं ब्लाऊज जर लूज करायचं असेल तर तुम्ही करू शकता. तर आता कंबर पाहूया आपण. तर कंबर तुम्ही ब्लाऊ तर कंबर तुम्ही छातीचं जितकं माप पूर्ण मार्जिन तर तुम्ही छातीचं मार्जिनसोबत जितकं माप घेतलेलं आहे त्याच्यापेक्षा अर्धा इंच कमी तुम्ही कमरेचं माप इथे घ्यायचं आहे. तर गळा रुंदी आपण दोन इंच घेतलेली आहे आणि गळा लांबी आपण अडीच इंच घेणार आहोत. मागील आणि पुढील दोन्ही सेमच घ्यायचे आहे. तर खालच्या साईडला देखील मी दोन इंचच घेणार आहे आणि हा बॉक्स आपण तयार करून घेऊन गोल आकार काढून घ्यायचा आहे. तर मुंड्यामध्ये देखील आपण पुढचा आणि मागचा सेमच आकार अशा पद्धतीने थोडासाच गोलसर घेणार आहोत. अगदी छोटंसं अर्धा इंच, कारण एकदम लहान बाळ आहे त्यामुळे खूप आपल्याला मोठा त्यामुळे खूप आपल्याला मुंड्याचं अंतर घ्यायचं नाही. तर पाठीमागील आणि पुढं पुढील मुंडा तर पाठीमागील आणि पुढील मुंडा आपला सेमच असणार आहे. तर आता आपण हे कटिंग करून घेऊया. तर इथे मी आता अस्तर घेतलेला आहे आणि जो साडीतला भाग आहे तो तसाच तसा अस्तरवरती ठेवायचा आहे आणि त्याच्या भोवत्याने फक्त आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. आता आपण ब्लाऊज पहिला शिवून घेणार आहोत. त्यासाठी अस्तरच्या भागावरती साडीतला भाग ठेवायचा आहे आणि गळ्याकडे आपण अशी टीप मारून घेणार आहोत. तसेच खाली कमरेकडच्या साईडला देखील आपण एक टीप मारून घेणार आहोत. आणि आता आपल्याला हा गळा पलटून घ्यायचा आहे. गळा पलटल्यानंतर गळ्याच्या भोवत्याने आपल्याला किनार टीप मारून घ्यायची आहे आणि चारही बाजूला टीप मारून घेऊन आपण डास देणार आहोत. पाठीमागची साईड देखील सेम अशाच पद्धतीने आपल्याला तयार करून घ्यायची आहे.
हा पहा, अशा पद्धतीने आपला हा भाग तयार झालेला आहे. तर हा पाठीमागचा भाग आपण सेम त्याच पद्धतीने कट केलेला आहे, फक्त आपण मध्ये इथे हुक्क लावण्यासाठी कटिंग करून घेणार आहोत. तर आता आपण आपल्या परकरची कटिंग करून घेऊया. त्यासाठी हे पहा, हे खणसाडीचं कापड आपण अशा पद्धतीने घेतलेलं आहे. काटावरती काट येतील अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. आणि आता काटाकडच्या बाजूवरून आपण परकरच्या उंचीचे माप टाकणार आहोत. तर परकरची उंची इथे मी अकरा इंच घेणार आहे आणि दोन इंच आपला नेफा असणार आहे. आणि हा जो आडवा आपला कपडा आहे तो मी एक पंचवीस इंच इतका घेतलेला आहे. तुम्ही थोडं कमी जास्त देखील करू शकता. तुम्हाला आणखीन जास्त प्लेट्स हव्या असतील तर तुम्ही अजून जास्त घेऊ शकता किंवा तुमच्याकडे थोडं कपडा कमी असेल तर तुम्ही कमी देखील घेऊ शकता. मी इथून पंचवीस इंच घेतलेला आहे. तर हे पहा, इथे नेप्यासाठी आपण साडेचार इंचाची अशी पट्टी घेतलेली आहे. दोन इंच पुढे, दोन इंच मागे आणि अर्धा इंच आपल्याला मार्जिनसाठी असं मिळून आपण साडेचार इंचावर पॉईंट दिलेला आहे. आणि ही पट्टी आपण आता कट करून घेणार आहोत. आणि ह्याच्या लांबीसाठी आपण ब्लाऊजचा कमरेचा भाग इथे ठेवणार आहोत आणि जितकी कंबर आहे तितका आपण नेप्याची उंची घेणार आहोत. तर इथे मी नेपा आता कट करून घेते. तर नेपा आपला साडेबारा इंचाचा झालेला आहे. तर ही डब्बल घडी आहे. एकूण तेवीस इंच आपण पूर्ण कमरेचं माप घेतलेलं आहे.
तर हे पहा, हे परकर पोलकं आपलं शिवून तयार आहे. परकरचा देखील व्हिडिओ केलेला होता, पण तो काय माहीत अचानक तो व्हिडिओ झाला नाही, त्यामुळे मी फक्त तुम्हाला पद्धत दाखवते कशा पद्धतीने आपण परकर शिवलेला आहे. तर इथे पण कटिंग केल्यापर्यंत तुम्हाला माहिती होतं, असं आपण कटिंग केलेलं होतं परकरचं इथून इथे आणि खालच्या साईडला काठ होते. तर ही साईड आहे, इथे फक्त आपण अशा प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत अर्धा अर्धा इंचाच्या. आणि जी आपण कंबरपट्टी काढलेली होती ती फक्त ह्याच्यावरती ठेवून टीप मारलेली आहे आणि तो भाग पलटून पुन्हा त्याच्यावरती आणखीन एक टीप मारून घेतलेली आहे. आणि हा भाग असा पलटी करून ते परत ह्याच्यावरती पलटी करून इथे जॉईन करून घेतलेला आहे. झालं इतकंच. आणि त्यामध्ये नाडी घेतलेली आहे, काहीसुद्धा आपण परकरला केलेलं नाही. आणि त्यानंतर हा हे पहा, फक्त साईडचा भाग जोडून घेतला. अशा प्लेट्स पाडून घेतल्यानंतर ही पट्टी फक्त आपण वरून नाळीपट्टी लावलेली आहे. इतकंच आहे. खूप सोपी पद्धत आहे परकर पोलकं शिवण्याची. तर मी फायनल लुक तुम्हाला दाखवते. परकर पोलकं आपलं किती छान झालेलं आहे आणि किती छान दिसत आहे. अगदी नऊ ते एक वर्षाच्या मुलीपर्यंत हे आपल्याला चालू शकतं.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच तुम्ही मला कमेंट करून देखील सांगू शकता. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.